भाजपाला विधानसभा निवडणुकीमध्ये यावेळेस सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या आहेत, त्यामुळे भाजपाचाच मुख्यमंत्री झाला. परंतु एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं वाटत होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत. शिवाय ज्या ज्या वेळेस भाजप सत्तेमध्ये आहे त्या त्या वेळेस भाजपाने गृह खाते आपल्याकडे ठेवलेलं आहे, त्यामुळे साहजिकच याही वेळेस भाजपा गृह खातं आपल्याकडे ठेवेल. परंतु शिंदे गटाकडून गृह खात्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे, त्यामुळे एक तिढा निर्माण तिथे झालेला दिसतोय. आता बीजेपीकडे एकशे बत्तीस प्लस पाच आमदारांचा पाठिंबा असं एकशे सदतीस संख्याबळ बीजेपीकडे आहे. शिवाय अजित पवारांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं भाजपा अजित पवारांसोबत सत्ता स्थापन करू शकते. पण तरी देखील भाजपाला एकनाथ शिंदे महत्वाचे इतके का आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. या विधानसभेमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि त्यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा ते सहज करू शकत होते, परंतु स्पष्ट बहुमत असून सुद्धा महायुती सत्ता स्थापनेला उशीर करत होती. परंतु काही का असेना शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा झाला, पण तरी सुद्धा अजून मंत्रिमंडळ स्थापन झालेले नाही, त्यामुळे ते अजून कायमच आहे असं बोललं जाते. आणि याचं कारण म्हणजे शिंदे गटांकडनं गृह खात्याची किंवा इतर महत्वाच्या खात्याची होत असणारी मागणी. आता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे मिळून सत्ता स्थापन करू शकतात, परंतु एकनाथ शिंदे हे भाजपासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आता एकनाथ शिंदे भाजपासाठी कोणत्या मुद्द्यासाठी आवश्यक आहेत ते आपण काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण, सर्वात महत्वाचा पहिला मुद्दा असा आहे की जनसामान्यामध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो. आता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे मिळून जर सत्ता स्थापन करू शकत असतील तरी भाजपा तसं करू पाहणार नाही. आणि याचं कारण म्हणजे शिंदेनी शिवसेनेसोबत बंड करून काही आमदारांना सोबत घेऊन त्यांनी भाजपासोबत सरकार स्थापन केलं होतं. आता जर भाजपाने अजित पवारांसोबत शिंदेला डावलून जर सरकार स्थापन केला तर भाजपावरती हा आरोप होऊ शकतो की भाजपाने शिंदेचा वापर हा फक्त सत्ता स्थापनेसाठी केला होता. त्यामुळे हा एक चुकीचा संदेश जनसामान्यामध्ये मोठ्या प्रमाणात जाऊ शकतो. शिवाय याच्या पलीकडेही जाऊन भाजपावर अगोदरच पक्षफोडीचे मोठे आरोप झालेले आहेत, त्यामुळं जर शिंदेला डावलून जर भाजपाने सत्ता स्थापन केली तर हाही आरोप त्यांच्या माथ्याशी बसेल. त्यामुळं भाजपा हे एकनाथ शिंदेला सोडून सत्ता स्थापन करणार नाहीत, त्यांच्यासाठी एकनाथ शिंदे हे महत्वाचे आहेत. त्यानंतर दुसरं महत्वाचं कारण, महत्वाचा मुद्दा असा आहे की शिंदेचीच शिवसेना असल्याचा समज. आता या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी जवळजवळ सत्तावन्न जागा जिंकून आणल्या आणि ठाकरे गटांना फक्त वीस जागा त्यांना निवडून आता त्यांच्या निवडून येता आल्या किंवा त्यांना फक्त वीस जागावरती त्यांचे आमदार निवडून आले. त्यामुळे महायुतीने ज्या मोठ्या प्रमाणात विजय संपादन केला आणि त्यातही शिंदे गटाला जे सत्तावन्न जागा मिळालेल्या आहेत त्याच्यावरून समाजाने शिंदे गटालाच शिवसेना असल्याचं त्यांनी समाजाने मान्य केलंय असा एक समज सुद्धा निर्माण झालाय. ज्या मोठ्या प्रमाणात शिंदेला यावेळेस निवडणुकीमध्ये यश आलं त्याच्यावरून जनसामान्यांनी शिवसेना ही शिंदे गटाचीच आहे असं मान्य केल्याचं बोललं जाते. आणि त्यामुळे जर भाजपा शिंदे गटांना सोडून जर इतर अजित पवारांसोबत सत्ता स्थापन करत असेल तर मूळ शिवसैनिक हे नाराज होऊ शकतात आणि हे भाजपासाठी अत्यंत धोक्याचं आहे. त्यामुळे ते एकनाथ शिंदेंना बाजूला सारून सरकार स्थापन करू शकणार नाहीत, कारण त्यांना मूळ शिवसैनिकांचा रोष स्वीकारून घ्यायचा नाही. तर तिसरा महत्वाचा मुद्दा आणि तिसरं महत्वाचं कारण असं आहे की त्यांना मराठा समाजाची नाराजी ओढवून घ्यायची नाही. महायुतीमधील एकनाथ शिंदे हे एक महत्वाचा चेहरा आहे आणि मराठा समाजासाठी ते एक आश्वासू चेहरा म्हणून एकनाथ शिंदेकडे पाहिलं जातं. शिवाय मराठा समाजाची मते मिळवण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. जरांगे पाटलांच्या रूपाने मोठे आव्हान महायुतीसमोर उभं होतं, पण शिंदेच्या रूपाने मराठा समाजाला समजवण्याचे, त्यांचे मत परिवर्तन करण्याचा आश्वासक चेहरा म्हणून शिंदेकडे आता पाहिलं जातं. आणि आता एकनाथ शिंदे यांनाच जर बाजूला सारून भाजपाने सत्ता स्थापन केली तर मराठी मराठा समाजाची मोठी नाराजी भाजपावरती ओढू शकते. त्यामुळे आता एकनाथ शिंदे हे भाजपासाठी अत्यंत महत्वाचे आहे. चौथं महत्वाचं कारण आणि महत्वाचा मुद्दा असा आहे ते म्हणजे आगामी महापालिकेच्या निवडणुका. आता मुंबई महापालिका ही देशातील आपली सर्वात श्रीमंत अशी महापालिका आहे आणि गेली पंचवीस वर्ष ही मुंबई महापालिका ही शिवसेनेच्या हातात आहे आणि शिवसेनेमध्ये जी फूट पडली त्यानंतर ते ठाकरे गटांच्या मालकीची आहे किंवा ठाकरे गटाच्या हातामध्ये ही मुंबईची महापालिका आहे. आता यावेळेस महायुतीमध्ये शिंदे सरकार शिंदे गटाला फार मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. त्यामुळे ही आगामी महापालिकेची निवडणूक जर लढवायची असेल आणि ती जिंकायची असेल तर शिंदे शिवाय भाजपाला मोठा पर्याय नाही. आणि त्यामुळे जर शिंदे ही निवडणूक लढवतील आणि मोठ्या प्रमाणात जागा जिंकून जिंकून आणतील तर हे शिंदे गेम चेंजर ठरणार आहेत. कारण ठाकरे गटांना शिंदे जड पडू शकतात, ठाकरे गटांवरती शिंदे गटा भारी पडू शकतो. त्यामुळं शिंदे गटाशिवाय भाजपाला आता दुसरा पर्याय नाही. त्यामुळे जर मुंबई महापालिका जर ताब्यात घ्यायची असेल तर शिंदे हा सगळ्यात मोठा आश्वासक चेहरा भाजपासाठी असू शकतो. त्यामुळे भाजपासाठी एकनाथ शिंदे हे जास्त महत्वाचे आहे. आणि त्यानंतर पाचवं महत्वाचं कारण, महत्वाचा मुद्दा म्हणजे विरोधकांच्या हातात आयतं कोलीतील. म्हणजे थोडक्यात काय तर अगोदरच भाजपावरती पक्षफुटीचे आरोप मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि त्यात जर त्यांनी अजित पवारांना सोबत घेऊन जर त्यांनी सरकार स्थापन केलं तर विरोधकांना आयती संधी मिळेल भाजपावरती हल्ला करण्याची, हल्लाबोल करण्याची. त्यामुळे त्यांना ही संधी विरोधकांना द्यायची नाहीये. पक्षफुटीचा राजकारणाचा धब्बा हा बीजेपीवरती अगोदरच बसलेला आहे आणि तो त्यांना वाढवून घ्यायचा नाहीये. असं काहीतरी करून त्यांना तो धब्बा अजून चिकट बनवायचा नाहीये.
त्यामुळं आता बीजेपी एकनाथ शिंदे शिवाय सरकार स्थापन करणार नाही, त्यांनी केलेलं नाही पण, आणि एकनाथ शिंदे शिवाय भाजपाकडे दुसरा चांगला पर्याय नाही पण. दोघांचे विचार, दोघांची विचारसरणी ही एकसारखी आहे. त्यामुळे दोघं एकत्र येऊन जर निवडणुका लढवतील तर हे जनतेसाठी फार महत्वाचं असणार आहे, त्यांच्या विचारा विचारसरणीसाठी फार महत्वाचं असणार आहे आणि याचा विचार भाजपा नक्की करेल. त्यामुळे एकनाथ शिंदे हे भाजपासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. त्यांच्याशिवाय भाजपा सरकार स्थापनेचा विचार करू शकणार नाही. कितीही तेढ निर्माण झाले तरी त्यातून ते मार्ग काढून शिंदे शिंदे आणि भाजपा हे एकत्र मिळून सरकार स्थापन करतील हे मात्र नक्की. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.